नमस्कार, मी प्रीती किशोर जोशी, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आता गौरी गणपतीचा उत्सव सुरू झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पु पुढच्या पिढीला आपल्या मराठी सणाचं सगळं महात्म्य कळावं यासाठी आम्ही हा चैत्र मासाचा म्हणजे पूर्ण बारा महिन्याचा आम्ही देखावा सादर केलेला आहे. मराठी महिन्याची सुरुवात ही चैत्र महिन्यामध्ये होते. चैत्र महिन्यामध्ये प्रभू श्री रामचंद्र आय अयोध्येला परत आले याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी गुढी उभी केली जाते. त्यानंतर येतो रामनवमी. रामनवमीमध्ये श्री प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये जन्म झाला, त्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव रामनवमी म्हणून साजरी केली जाते. याच महिन्यामध्ये हनुमान जयंती असते, ती पण मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. दुसरा महिना आहे तो वैशाख. या महिन्यामध्ये अक्षयतृतीया येते. या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने अक्षय वाढ होते अशी म्हण असल्यामुळे अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. त्यानंतर येतो ज ज्येष्ठ महिना. वटपौर्णिमे वटपौर्णिमेला सावित्रीने सत्यवानासाठी केलेले व्रत हे व्रत सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. नंतर येतो आषाढ मास. आषाढ मासामध्ये असे म्हणले जाते की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. या उक्तीप्रमाणे पंढरपूर लाखो वारकरी पांडुरंग रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येतात. सर्व संतांच्या मानाच्या पालख्या माझ्या विठुरायाच्या दर्शनासाठी येतात आणि सर्वात मोठा सण हा आषाढीवारीचा साजरा केला जातो आणि मला हा सण खूप खूप आवडतो. यानंतर येते श्रावण मास. श्रावणात सर्व धरती हिरवाईने नटलेली असते. यामध्ये नागपंचमी हा सण साजरा करतात. नागाला शेतकऱ्याचा मित्र समजतात. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. त्यानंतर येते राखी पौर्णिमा. भावा बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून राखी पौर्णिमा साजरी केली जाते. द्रौपदीने श्रीकृष्णाला भाऊ मानून राखी बांधलेली होती. त्यानंतर येतो श्री गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी ही सण फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा आणि दहीहंडी बाळगोपाळ एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात साजरी करतात. त्यानंतर येतो भाद्रपद मास. भाद्रपद महिन्यामध्ये बैल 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 प्रती व्यक् बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. त्यानंतर येते हरतालिका. चांगला नवरा मिळावा म्हणून कुमारिका व सुवासिनी हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरे करतात. त्यानंतर येतात गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी हा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. घरगुती आणि सार्वजनिकमध्ये पण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
अश्विन महिन्यामध्ये घट घटस्थापना होते. यामध्ये देवीचे नवरात्र बसते. त्यानंतर येतो दसरा. यात महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध हा देवीने केला म्हणून महिषासूर मर्दिनी नाव नाव झाले. रावण वध केला, त्यानंतर रावणाचेही दहन करतात. दीपावलीची सुरुवातच अश्विन मासाने होते. त्यामध्ये लक्ष्मीपूजन केले जाते. कार्तिक महिन्यामध्ये बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा यामध्ये बायको आपल्या नवऱ्याला औक्षण करते. भावा बहिणीचा सण भाऊबीजही साजरी केली जाते. त्यानंतर येतो मार्गशीर्ष मास. मार्गशीर्ष मासामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. यामध्येच व्यंकटेशाचे पारणे पण केले जाते. त्यानंतर येतो पौष मास. पौष मासामध्ये सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो म्हणून मकर संक्रांत साजरी केली जाते. हा सण सुवासिनींचा आहे. हा सण पण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर येतो माघ म माघ महिना. माघ महिन्यात रथसप्तमी येते. यावेळी नववधूला हलव्याचे दागिने घालून सण साजरा केला जातो. याच महिन्यामध्ये महाशिवरात्रही साजरी केली जाते. त्यानंतर येतो फाल्गुन महिना. फाल्गुन महिन्यातही वाईट विचारांचे दहन करून चांगल्या विचारांची सुरुवात करण्यासाठी होळी साजरी केली जाते. त्यानंतर येते रंगपंचमी. आपल्या आयुष्यात दुःख आलेले असतात. काही रुसवे फुगवे विसरून नवीन रंग रंगाची उधळण करण्यासाठी हे होळी रंगपंचमी साजरी केली जाते. अशा प्रकारे आपल्या बारा महिन्यांचे महत्त्व आहे आणि अशा प्रकारे आपली संस्कृती सणांच्या माध्यमातून जपली जावे आणि पुढील पिढीला याची माहिती मिळावी म्हणून हा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार.